नमस्कार, Home made recipe show तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या मटकीची बटाटा घालून केलेली भाजी कशी बनवायची ती पाहणार आहोत. अगदी झटपट होणारी टिफिन रेसिपी आहे. चला मग सुरुवात करूया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो मी चिरून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा आणि दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. कोथिंबीरही आपल्याला आवडीनुसार यामध्ये घालून घ्यायची आहे. आता आपण याची पेस्ट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. गॅसवरती कढई गरम करून झालेली आहे. आता यामध्ये दोन चमचे खाण्याचं तेल घालून घेऊयात. इथे तुम्ही कोणतंही तेल वापरलं तरी चालेल. आता तेल गरम झालं की यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. सर्वात आधी खडे मसाले आपण या तेलामध्ये भाजून घेणार आहोत. त्यासाठी एक मोठी वेलची म्हणजेच मसाला वेलची, एक दालचिनीचा तुकडा, एक मसाला फूल आणि चार ते पाच लवंगा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. एक तमालपत्रही आपण तोडून यामध्ये घालून घेणार आहोत आणि अर्धा चमचा जिरे. आता हे सर्व मसाले छान असे भाजले गेले की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. इथे मी एक कप बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला मंद आचेवरती रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अगदी थोड्या वेळातच या कांद्याचा छान असा रंग बदलला जाईल. आता यामध्ये आपण मगाशी बारीक केलेली टोमॅटो, कोथिंबीर, आले, लसूण घालून पेस्ट केली होती ती यामध्ये घालून घेऊयात. ही पेस्ट छान अशी आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मसाला छान असा मिक्स झालेला आहे आणि त्याला तेलही सुटायला सुरुवात झालेली आहे. तरीही आपण थोडा वेळ हा मसाला तेलामध्ये भाजून घेणार आहोत. अगदी थोड्या वेळातच याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि खरपूसपणाही यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. एक चमचा धनेपूड, एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा गरम मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ यामध्ये घालून घेणार आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला छान असे तेलामध्ये मिक्स करून खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मसाले छान असे मिक्स झाले की यामध्ये आपण बाकीच्या भाज्या चिरलेल्या आहेत त्या घालून घेणार आहोत. इथे मी ब तीन बटाटे मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. ते आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. बटाटा चिरल्यानंतर पाण्यामध्येच ठेवावा, म्हणजे तो लाल पडत नाही, नाही तर काळाही पडत नाही, त्यामुळे पाण्यातच बटाटा ठेवावा. आता हा बटाटा धुवून आपण या मसाल्यांमध्ये घालून घेतलेला आहे. आता यामध्येच आपल्याला एक कप मोड आलेली मटकी घालून घ्यायची आहे. इथे आपण बटाटा आणि मोड आलेल्या मटकीची उसळ कशी बनवायची ती पाहणार आहोत. त्यासाठी हे दोन्ही भाज्या मी एकत्र करून यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व आपण एकसारखे मिक्स करून घेऊयात आणि मसाला पूर्णपणे एकजीव होईल इथपर्यंत आपण हलवून घेऊयात. अगदी थोड्या वेळातच मसाला आपला छान असा एकसारखा मिक्स होतो.
या भाजीला रंग येण्यासाठी यामध्ये मी एक चमचा काश्मीरी लाल तिखट यामध्ये ॲड करणार आहे, नाही घातलं तरी चालेल. आता हे तिखटही आपण या भाज्यांमध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला ही भाजी शिजायला जेवढं पाणी लागेल एवढंच पाणी यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. इथे आपण रस्सा भाजी बनवणार नाही आहोत, त्यामुळे कमी पाण्याचा वापर करणार आहे. इथे मी भाजी शिजेल एवढं पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण अजून जरा थोडं पाणी ॲड करून घेऊयात. अशा पद्धतीने मी ह्या भाजीमध्ये पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता ही भाजी छान अशी मिक्स करून घेऊयात आणि ही भाजी शिजण्यासाठी ठेवून देऊयात. गॅस मंदच करायचा आहे आणि यावर झाकण ठेवून ही भाजी शिजवून द्यायची आहे. साधारण पाच मिनिट झालेले आहेत. पुन्हा एकदा आपण ही भाजी हलवून पाहूयात. खालून भाजी लागू नये यासाठी आपल्याला मधून अधून ही भाजी हलवत राहायचं आहे. तुम्ही पहा, अजून आपली भाजी शिजली गेलेली नाहीये. यावर अजून आपण थोडा वेळ झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेणार आहोत. साधारण पाच मिनिट झालेले आहेत. आपली भाजी छान अशी शिजली गेलेली आहे असं दिसत आहे. एकदा मिक्स करून बघूयात आणि हलवून घेऊयात. ही भाजी खाण्यासाठी आता तयार झालेली आहे. अगदी छान अशी ही भाजी शिजली गेलेली आहे. आता एका प्लेटमध्ये ही भाजी काढून घेऊयात. ही तयार झालेली भाजी आपण भाकरी, चपाती, पुरी, बाजरीची भाकरी, धपाटी यासोबत खाऊ शकतो. चवीला खूपच छान लागते. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आजची ही भाजी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.